तर बिग बॉसच्या घरामधून जे 6 सदस्य आहेत ते नॉमिनेट झालेले आहेत, त्यांचे आलेले आहेत फायनल voting trend. तर आता आपण बघणार आहोत कोण 1 नंबरला आहे व कोण 6 नंबरला आहे आणि कोण या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर जाईल. पाठीमागे जे वोटिंग ट्रेंड आले त्यामध्ये वैभव चव्हाण हा 6 नंबरला होता व यावेळेसही तो 6 नंबरलाच आहे. बिग बॉसमध्ये त्याचा काहीही गेम नाही, तो फक्त अरबाजसाठी खेळत असतो व त्याला फक्त 2% वोट मिळाले, त्यामुळे वैभवची घराबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. नंबर 5 वरती आहे ती म्हणजे nikki Tamboli.
काल जे घरामध्ये भांडण झाले त्यामुळे nikkiला खूप जास्त हेट मिळत आहे. घरातील जे बाकी सदस्य आहेत त्यांना nikkiपेक्षाही जास्त वोट मिळत आहेत.
तर नंबर 4 वरती आहेत वर्षाताई. वर्षाताईला मिळालेले आहेत 7% वोट. नंबर 3 वरती आहे आर्या जाधव. काल जे भांडण झाले त्यामुळे आर्या जाधवला खूप जास्त सपोर्ट मिळत आहे. तिला आधी 20% वोट होते व भांडणानंतर तिला 25% वोट मिळालेले आहे. व नंबर 2 वरती आहे अंकिता वालावलकर. तिची बाहेर जास्त फॅन फॉलोइंग असल्यामुळे तिला चांगला सपोर्ट मिळत आहे. आणि पहिल्याप्रमाणेच नंबर 1 वरती आहे अभिजित सावंत आणि त्याला सुद्धा लोक चांगला सपोर्ट करत आहेत व त्याला 35% वोट मिळालेले आहे. तर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार 1 नंबरला आहे अभिजित सावंत व 6 नंबरला आहे वैभव चव्हाण. तर या आठवड्यामध्ये वैभव घराच्या बाहेर जाऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर कोण जाईल व कोण जायला पाहिजेत? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.